स्वर्गीय हिम्मतराव गरुड यांच्या आठव्या पुण्यस्मरण दिनानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन. गणेश शिक्षण प्रसारक मंडळ तळणी व अजिंठा बहुउद्देशीय सेवाभावी संस्था तळणीचे संस्थापक शिक्षण महर्षी स्वर्गीय हिम्मतराव भाऊसाहेब गरुड यांच्या आठव्या पुण्यस्मरण सिल्लोड तालुक्यातील तळणी येथे विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. श्री सरस्वती विद्यालय येथे चित्रकला स्पर्धा, निबंध स्पर्धा घेण्यात आल्या. मान्यवरांच्या उपस्थितीत स्वर्गीय हिम्मतराव गरुड यांना प्रतिमेचे पूजन व पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. शिवव्याख्याते सागर गवते यांच्या व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी ग. भा. सुमनबाई हिम्मतराव गरुड यांची प्रमुख उपस्थिती होती. ज्येष्ठ नागरिक गणपत ठोंबरे, चेअरमन प्रभाकर वाघ, डॉक्टर गोंगे यांच्यासह शिक्षक वृंद, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी यांची उपस्थिती होती. गावदर्शन LIVE प्रतिनिधी गणेश शेळके, छत्रपती संभाजीनगर.